CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चिंभावे प्राथमिक आरोग्य केंद्राची दुरावस्था, भिंतीला गेले तडे. महाड तालुक्यातील खाडीपट्ट्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र हे चिंभावे येथे बांधण्यात आल्याने पूर्वी हेच प्राथमिक आरोग्य केंद्र भाड्याच्या चालीमध्ये सुरू होते. त्यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्राचे नूतन बांधकाम सुरू असल्याने गेली बरेच महिने प्राथमिक आरोग्य केंद्र भाड्याच्या चालीमध्ये सुरू होते. कालांतराने नूतन इमारतीचे उद्घाटन झाल्यानंतर प्राथमिक आरोग्य केंद्र स्वतःच्या इमारतीमध्ये स्थलांतरित करण्यात आले. हे प्राथमिक आरोग्य केंद्र खाडीपट्ट्यातील 20 गावांना नजदीक असल्याने येथील रुग्णांना या प्राथमिक आरोग्य केंद्रात इतर आरोग्य सुविधा मिळत न असल्याने महाडसारख्या तालुक्याच्या ठिकाणी खाजगी रुग्णालयात ज्यादा फी देण्यापेक्षा प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये खूप सोयीचे पडते. यासाठी या प्राथमिक आरोग्य केंद्राची बांधणी करण्यात आली. परंतु प्राथमिक आरोग्य केंद्र बांधून 10 ते 15 वर्षे झाली तरीही आरोपी प्राथमिक आरोग्य केंद्र सध्या गटकाळ्या खात आहे. आरोग्य केंद्राची छप्पर पावसामुळे गळत आहे. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या प्रत्येक भिंतीला तडे गेलेले आहे. कधी प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत कोसळण्याच्या स्थितीत आहे. ज्या ठेकेदाराने हे बांधकाम केले त्या ठेकेदाराने या प्राथमिक आरोग्य केंद्राचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे केल्याचे दिसते. आता सध्या पावसाचे दिवस असल्यामुळे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या छतामधून पाणी झिरपते. पावसामुळे भिंतींना तडे गेलेले आहेत. प्राथमिक आरोग्य केंद्र सध्या पडत्या व गळत्या स्थितीत असल्याचे दिसते आहे. अनेक गावातील रुग्ण इथे येते असतात. कर्मचारी वर्ग भरपूर प्रमाणात असल्याने आरोग्य केंद्राची इमारत कधीही कोसळून प्राण किंवा वित्तहानी होऊ शकते. या आरोग्य केंद्रातील आरोग्य अधिकारी कर्मचारी हे पडद्या इमारतीला बघून आपला जीव मुठीत घेऊन येथील जनतेला आरोग्य सेवा देत असतात. परंतु सद्यस्थितीत असलेली इमारत कधी कोसळण्याच्या स्थितीत आहे व प्राणघातक घटना घडण्याची शक्यता इथे जास्त आहे. त्यामुळे आरोग्य केंद्राच्या इमारतीचे बांधकाम उत्कृष्ट दर्जाचे व्हावे यासाठी रायगड जिल्हा आरोग्य खात्याकडे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या आरोग्य अधिकारी यांनी विनंती अर्ज देऊन देखील या इमारतीच्या बांधकामाकडे रायगड जिल्हा परिषद जाणून बुजून दुर्लक्ष करीत आहेत. सद्यस्थितीत इमारतीचे बांधकाम पूर्ण न झाल्यास, उत्कृष्ट दर्जाचे न झाल्यास चिंभावेमधील जनतेने आंदोलनाचा इशारा या निमित्ताने दिलेला आहे.
जुलैला महिना झाला.
16 तारीख.
16 तारीख आहे. एक दिवस कमी पडतो.
एक दिवस फक्त कमी होते.
नाही देता येणार एक दिवस जरी.
नको नको, राहू द्या, थांबा.